सर्वांना नमस्कार. पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत. आकृत्यावर आधारित आपण मालिका सुरू केली आहे. आकृत्यांवर विविध प्रकारचे प्रश्न परीक्षेला विचारले जातात, म्हणून आपण या टॉपिकवर आधारित प्रश्नांचे स्वरूप समजून घेत आहोत. आकृत्यांवर आधारित जवळपास दहा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, आपल्याला माहीत आहे. त्यापैकी आतापर्यंत आपण एक, दोन, तीन आणि चार ह्या चार घटकावर आधारित प्रश्नांचे स्वरूप आपण समजून घेतलं आहे. आता आपल्याला पाचवा जो घटक आहे, आकृतीतील सहसंबंध ओळखा, ह्या टॉपिकवर आधारित परीक्षेला कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात ते आपण आता समजून घेणार आहोत. पहिला प्रश्न बघा. आता या ठिकाणी काय असतं ते आपण समजून घेऊ. ही पहिली आकृती, ही दुसरी. आता ह्या पहिल्या आकृतीपासून दुसरी आकृती बनलेली आहे. मग ह्या पहिल्या आकृतीपासून दुसरी आकृती बनताना कोणते बदल झालेत किंवा त्यांच्यामध्ये कोणता संबंध आहे, तो संबंध आपल्याला ओळखायचा असतो. म्हणजेच ही जी पहिली आकृती आहे, या पहिल्या आकृतीपासून ही दुसरी आकृती बनली, ती कशी बनली त्याचा संबंध आपल्याला ओळखायचा आहे. आणि त्याचप्रमाणे ही जी तिसरी आकृती आहे, ह्या तिसऱ्या आकृतीपासून इथे चौथी आकृती बनेल. तर ही चौथी आकृती कोणती असेल ते आपल्याला शोधायचे असते. म्हणजे थोडक्यात सहसंबंध, ह्या पहिल्या दोन आकृतीचा जसा सहसंबंध आहे तसाच सहसंबंध तिसऱ्या आणि चौथ्या आकृतीचा असायला पाहिजेत. तर अशा प्रकारे आपण ह्या प्रश्नाची उत्तरं सॉल्व्ह करायची असतात. बघा आता ही जी पहिली आकृती आहे, ह्या पहिल्या आकृतीपासून दुसरी आकृती बनली तर कशी बनली, तर ह्या ज्या काही रेषा आहेत ह्या रेषा दुसऱ्या आकृतीमध्ये इथं अपोजिटला आल्यात, म्हणजे ह्या भागात आल्यात अपोजिटला. म्हणजे दुसऱ्या प्रश्नामध्ये काय होईल या ठिकाणी, ह्या ज्या काही रेषा आहेत त्या अपोजिटला म्हणजे ह्या इथं येतील, खाली येतील. आता खाली येणाऱ्या अशा रेषा कुठे आहेत, एक, दोन आणि तीन या ठिकाणी आहेत. त्यामुळे आपलं ऑप्शन क्रमांक चार येणार नाहीत. त्याच्यानंतर ह्या ज्या रेषा आहेत इथं आडव्या होत्या, इथं आल्यावर त्या उभ्या झाल्या अशा.
मग ह्या आकृत्या इथं आडव्या आहे तर त्या इथं आल्यावर कशा होतील, एक दोन तीन उभ्या होतील. आता या ठिकाणी आडव्याच आहे त्यामुळे हे ऑप्शन येणार नाहीत. या ठिकाणी उभे आहेत, या ठिकाणी सुद्धा उभे आहेत, परंतु या ठिकाणी चार रेषा आहेत. आपल्याला किती दिले आहेत, तीनच दिले आहेत. त्यामुळे तीन रेषा कुठे आहेत, ह्या आकृतीमध्ये आहेत. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन. दुसरा प्रश्न बघा, ही जी रेषा दिसते ही रेषा हे इथं आलीच, म्हणजे ती कशी फिरली बघा. समजा आपण ह्याला पॉईंट एक, हा एक पॉईंट, हा दुसरा पॉईंट, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा, हा सातवा आणि हा आठवा असे जर पॉईंट दिले तर ही रेषा एक, त्याच्यानंतर दोन आणि तिसऱ्या पॉईंटवर आलीत आणि या ठिकाणी अशा प्रकारे ती तयार झाली. मग या ठिकाणी सुद्धा काय होईल, एक दोन आणि तीन या ठिकाणी अशा प्रकारे ती रेषा तयार होईल. मग अशी कुठे आहे तर ह्या इथे आहेत, म्हणजेच आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला आकृतीमधील सहसंबंध ओळखायचा असतो. ह्या पहिल्या आकृतीपासून ही दुसरी आकृती बनली आहे. या दोन आकृतीमध्ये जसा सहसंबंध असतो तसाच सहसंबंध आपल्याला तिसरी आकृती आणि इथं असेल चौथी आकृती, तर ह्यांच्यामध्ये आपल्याला तो सहसंबंध शोधायचा असतो आणि त्या सहसंबंधानुसार चौथी आकृती आपल्याला पर्यायामधून शोधायची असते. तर या ठिकाणी बघा, ही पहिली आकृती, ही दुसरी आकृती, ही तिसरी आकृती असेल आणि ही इथं चौथी आकृती असेल. आता इथं थोडंसं उलटं झालंय, कारण ह्या चौथ्या आकृतीपासून आपल्याला तिसऱ्या आकृतीकडे यायचं आहे. म्हणजेच आपण सहसंबंध लावताना सुद्धा दुसऱ्या आकृतीपासून पहिल्या आकृतीकडे यायचं.
आता काय बघायचं आपण, जो बाहेरचा गोल आहे तो आतमध्ये आला, म्हणजेच इथे सुद्धा जो बाहेरचा त्रिकोण आहे तो कुठे आला पाहिजे, इथे आतमध्ये आला पाहिजे. मग त्रिकोण आतमध्ये कुठे आहेत, पहिल्यामध्ये तर नाही आहेत, त्यामुळे ऑप्शन येणार नाहीत. दुसऱ्यामध्ये सुद्धा नाहीत, चौथ्यामध्ये आहेत आणि तिसऱ्यामध्ये आहेत, त्यामुळे आपण ते थोड्यावर ठेवूयात. त्याच्यानंतर दोन नंबरला जो काय आहे तो बाहेर येईल. दोन नंबरला चौकोन आहे तो इथे बाहेर येईल, त्यामुळे इथे दोन नंबरला सर्कल आहे तो सर्कल इथे बाहेर येईल, म्हणजे इथं तो बाहेर येईल. या ठिकाणी तो दोन नंबरलाच आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक चार येणार नाहीत, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीनच येईल. आता या ठिकाणी बघा, ही पहिली आकृती, ही दुसरी आकृती, ही तिसरी आकृती, इथे चौथी आकृती असेल. आता हा जो काय घटक आहे तो घटक हे इथे जवळच आला. त्याच्यानंतर हा जो घटक आहे तो घटक ह्या इथे आला. मग अशाच प्रमाणे या ठिकाणी जर आपण विचार केला असा असा तर हा जो घटक आहे हा इथं पाठीमागे आला पाहिजे. हे जे काही चौकोन दिसत आहे ते मागे पाहिजेत, त्यामुळे इथं हे चौकोन नाही आहेत, त्यामुळे हे ऑप्शन येणार नाहीत. इथेही चौकोन नाहीत, त्यामुळे हे ऑप्शन येणार नाहीत. राहिले दोनच ऑप्शन. त्याच्यानंतर हा जो काय अर्धा चंद्र दिसतो आपल्याला तो इथं पाठीमागे आला पाहिजे, त्यामुळे हे जे दिसत आहेत ते इथे पाठीमागे आले पाहिजेत. आणि हा जो काही जवळचा भाग दिसतोय हा इथं जवळच आला पाहिजे, त्यामुळे हा जो भाग दिसतोय तो इथं जवळच पाहिजे. आता हा भाग जवळच आहे म्हणजे पहिलाच पाहिजे, तर तो कुठे दिसतोय, ऑप्शन क्रमांक दोन मध्ये दिसतोय. एवढा जरी विचार केला तरी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लगेच मिळते, पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर असेल. आता ह्या ठिकाणी हा एम दिसतोय, एमचा डब्ल्यू झाला, एमचा डब्ल्यू झाला म्हणजे काय झालंय, या ठिकाणी वॉटर इमेज तयार झाली. एमचा डब्ल्यू झाला म्हणजे वॉटर इमेज तयार झाली. आणि हा जो एल आहे हा एल हा झाला मिरर इमेज तयार झाले.
त्यामुळे आपण इथं लक्षात ठेवायचं, पहिला जो का हा एस दिसतोय हा वॉटर इमेज व्हायला पाहिजे आणि दुसरा जो काही लेटर आहे तो मिरर इमेज व्हायला पाहिजे. आता ह्या ठिकाणी हा एस आहे तो तसा दिसतोय, त्यामुळे हे येणार नाहीत. हे इथं एस तसाच दिसतोय तोही येणार नाही ऑप्शन. राहिले दोन. आता हा जो काही इथं समजा आपण हा मिरर इमेज जर बघितला तर ही आकृती कशी येईल, अशी येईल. एक मिनिट, इथे जर मिरर असेल तर ही जी काय आकृती आहे ती अशी येईल. आणि अशी आकृती कुठे आहेत, पर्याय क्रमांक चारमध्ये आहेत. म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. नेक्स्ट क्वेश्चन बघा. हा त्रिकोण आहे, त्रिकोणाला तीन बाजू आहेत, म्हणजे इथे किती रेषा आहेत, एक दोन तीन चार पाच आणि सहा. म्हणजेच या ठिकाणी चौकोन आहे, चार बाजू आहेत, म्हणजे आठ रेषा पाहिजेत. आता या ठिकाणी सगळीकडेच आठ रेषा आहेत, मग काय लक्षात ठेवायचं आहे, सगळीकडेच आठ रेषा आहेत, मग काय लक्षात ठेवायचं आहे, तर इथे ही पहिली रेषा, दुसरी रेषा आणि तिसरी रेषा ह्या तीन उभ्या रेषा आहेत आणि ह्या तीन उभ्या रेषांना एक आडवी रेषा जोडली. मग अशा कुठे आहेत, एक दोन तिसरीला जॉईन व्हायला पाहिजे होतं, पहिल्यामध्ये तर चौथ्याला जॉईन झाली आडवी रेषा, त्यामुळे ऑप्शन येणार नाहीत. त्याच्यानंतर हे इथं दोन दोन सेपरेट झालेत, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. हे इथं चार रेषांना आडवी रेषा जोडली, त्यामुळे हे सुद्धा येणार नाहीत. त्यामुळे उत्तर एकच राहिलं आहे ऑप्शन, ते म्हणजे पर्याय क्रमांक चार. इथं तीन रेषांना जोडली, त्याच्यानंतर पुन्हा ह्या तीन रेषांना, अशा प्रकारे. आता पुढे समजा असतं, समजा आता इथं पंचकोन असतं, षटकोन असतं, तर इथं काय आलं असतं, पुन्हा एक अशी उभी लाईन आली असती आणि ह्या इथं अशा प्रकारे पुन्हा या ठिकाणी जोडली गेली असती. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर सोडवणं गरजेचं आहे. सातवा प्रश्न बघा. हा जो त्रिकोण दिसतोय तो इथे उलटा झालाय, म्हणजे ही जी आकृती आहे ती उलटी व्हायला पाहिजे. उलटी व्हायला पाहिजे म्हणजे हा जो भाग आहे हा टोक वर यायला पाहिजे अशा प्रकारे, असा असा. आता इथं दोनमध्ये तर नाही, तीनमध्ये सुद्धा नाही, पर्याय क्रमांक एक आणि चारमध्ये आहेत. आता इथं उभ्या लाईनी होत्या त्या आडव्या झाल्या, आता उभ्या आहे त्या आडव्या व्हायला पाहिजेत, तर इथं पण आडव्याच आहे आणि इथे सुद्धा आडव्या आहेत, पण इथे दोन आहेत इथे दोन आहेत आणि ह्या इथं तीन आहेत, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. तर या ठिकाणी बघा, एक सर्कल आहे, एकाचे दोन झाले, इथं एक आहे तर इथे सुद्धा दोन आहेत, सगळीकडे दोन दिसत आहेत. प्लस आहे, एक प्लस आहे, दोन प्लस झाले, म्हणजे प्रत्येकामध्ये एक एकच आहे. तर हे दोन गोल आहे तर दोन दोन पाहिजेत, तर या ठिकाणी एकच हा छोटा गोल दिसतोय, त्यामुळे ऑप्शन येणार नाहीत. हे इथे सुद्धा हा एक एकच गोल दिसतोय, त्यामुळे हे ऑप्शन सुद्धा येणार नाहीत. आता पहिल्या आकृतीमध्ये जो प्लस आहे तो खाली पाहिजे, म्हणजे इथं जी काही पहिली आकृती असेल त्या पहिल्या आकृतीमध्ये हे जे दोन गोल असतील ते दोन गोल कुठे आले पाहिजेत, खाली आले पाहिजे अशा प्रकारे. आता दोन गोल खाली कुठे आहेत तर ह्या पहिल्या आकृतीमध्ये आहेत, त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. आता या ठिकाणी बघा, ही जी आकृती झाली ती तुम्ही कुठेही फिरवली तरी ती तशीच दिसते. म्हणजे ह्या आकृतीला आपण अँटी क्लॉकवाईज फिरवली काय आणि तिला आपण क्लॉकवाईज फिरवली काय, ती अशीच दिसणार आहे. आता त्यामुळे ह्या आकृतीला तुम्ही अँटी क्लॉकवाईज फिरवा, अँटी क्लॉकवाईज फिरली तर ही आकृती अशी दिसेल, अशी दिसेल. आता असं ऑप्शन कुठे आहे तर पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. आणि हिला जर आपण हिला जर आपण क्लॉकवाईज फिरवली तर काय होईल, क्लॉकवाईज फिरवली तर ही आकृती अशी दिसेल. पण असं ऑप्शन आहे का कुठे? नाहीत. इथं दोन्ही उलटेच आहेत, वेगळेच आहेत, इथं सुद्धा वेगळेच आहेत. त्यामुळे आत्ता मात्र ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोनच येईल. पण समजा अशी आकृती जर असती तर दोन्ही उत्तर त्या ठिकाणी येऊ शकले असते. या आधीसुद्धा आपण एक प्रश्न बघितला असाच. पुन्हा सेम ह्या आकृतीमध्ये किती घटक आहेत छोटे छोटे ते आपल्याला बघायचे असतात. एक, दोन, तीन, चार घटक आहेत. आता ह्यांच्यामध्ये कसा बदल झाला आहे, जो बाहेरचा घटक आहे तो आतमध्ये आला, आता त्यामुळे इथं जो बाहेरचा घटक आहे तो आतमध्ये असेल. आता आतमध्ये कुठे आहेत? आकृती क्रमांक चारमध्ये आहेत, दोनमध्ये आहेत, एकमध्ये आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन येणार नाहीत. त्याच्यानंतर दोन नंबरचा घटक आहे तो कुठे आला आहे? बाहेर आला. तर दोन नंबर सर्कल आहे तर सर्कल सगळीकडे बाहेर आले, त्यामुळे सर्कलवरून आपल्याला काढता येणार नाहीत. त्याच्यानंतर तीन नंबरला सर्कल आहे तो तीन नंबरलाच राहिला. आता तीन नंबरला त्रिकोण आहे तो त्रिकोण तीन नंबरलाच पाहिजे. आता तीन नंबरला कुठे आहेत? एक दोन तीन, इथे पण तीन नंबरलाच आहे, इथे सुद्धा तीन नंबरला आहे. पण या ठिकाणी मात्र जो त्रिकोण आहे तो इथं उलटा होता तो सीधा झाला, त्यामुळे हे ऑप्शनसुद्धा येणार नाहीत. त्याच्यानंतर चौथा जो काय भाग आहे तो दोन नंबरला आला, त्यामुळे हा चौथा भाग आहे तो दोन नंबरला येईल. आता दोन नंबरला आला तेव्हा हा सुद्धा दोन नंबरला आला आहे, पण हे इथं उलटा झाला आहे, त्यामुळे हे सुद्धा येणार नाही. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. आता या ठिकाणी बघा, हा जो ए दिसतोय ह्या ए पासून हा ए बनला, तर हा कसा बनला आहे आपण लक्षात ठेवायचा. हा बनला आहे वॉटर इमेज बनले. तसंच हा टी आहे, त्या टी पासून हा टी बनला, हा कसा बनला आहे तर हा टी सुद्धा वॉटर इमेज दिसते आपल्याला. त्यामुळे हा जो काय एम आहे हा एम कसा पाहिजे? Water image. Water image असेल तर हा चारही ठिकाणी आपल्याला वॉटर इमेज दिसतोय. त्याच्यानंतर हा जो काय आर आहे हा सुद्धा आर आपल्याला वॉटर इमेज पाहिजे. आता ह्या ठिकाणी जो दिसतोय हा मिरर इमेज आहे, त्यामुळे आत्ताच ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार नाहीत. त्याच्यानंतर हा जो एच आहे हा एच तो वॉटर इमेज केला काय आणि मिरर इमेज केला काय तो तसाच दिसेल. त्यामुळे हा आय सुद्धा वॉटर इमेजमध्ये घेतला काय आणि मिरर इमेजमध्ये घेतला काय तो तसाच दिसेल. त्यामुळे इथं आय उलटा झाला, त्यामुळे पर्याय क्रमांक चार सुद्धा येणार नाही. आता हा जो पी आहे हा पी मिरर इमेज आहे ह्या इथे, त्यामुळे हा ई सुद्धा कसा पाहिजे? मिरर इमेज पाहिजे. त्यामुळे हा ई असा तयार झालेला पाहिजे. ह्या इथं ई हा सरळ दिसतोय, त्यामुळे हे येणार नाही. आता राहिला एकच पर्याय, पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर असेल. तर अशा प्रकारे आपण आकृत्यामधील सहसंबंध या टॉपिकवर प्रश्नांचं स्वरूप कसे आहेत किंवा परीक्षेला प्रश्न कसे विचारले जातात ते आपण समजून घेतलं. विद्यार्थी मित्रांनो, I hope हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल, नक्कीच तुम्हाला प्रश्नांचं स्वरूप समजून घेण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील व्हिडिओ सेंड करा. Okay, thank you.